आज मी तुम्हाला एका वेगळ्या प्लॅनविषयी तुमच्याशी डिस्कस करणार. तो प्लॅन म्हणजे CHILD EDUCATION. आणि आज प्रत्येक पालक या विवंचनेतून जाते की मुलाचे एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी पैसे पूर्ण कमी पडत आहेत. परंतु आपण या पाठीमागे जर स्टडी थोडी केली तर लक्षात येईल की एज्युकेशन इन्फ्लेशन आहे ट्वेल्व पर्सेंट इन्क्रीज होत आहे. म्हणजे एव्हरी सिक्स इयर्स एज्युकेशनसाठी जो लागणारा खर्च आहे तो दुप्पट होत असतो. तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी नाही, उज्ज्वल भवितव्यासाठी काही गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करणं अनिवार्य ठरतं. परंतु त्या गोष्टी ट्रॅडिशनल असलं तर त्या तुमच्या प्रगतीसाठी नक्कीच धोकादायक ठरू शकतात. कारण एज्युकेशन इन्फ्लेशन हे ट्वेल्व पर्सेंटने इन्क्रीज होत आहे आणि तुम्ही केलेली गुंतवणूक फक्त five to eight percent return deliver करते. तुम्हाला सुद्धा असे अनेकशे प्लॅन्स हवे असल्यास किंवा ट्वेल्व पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न देणारा प्लॅन हवे असल्यास नक्की मला संपर्क साधा. Thank you very much.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.